अ, शिरूर शहरामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब इथे येतात, उपमुख्यमंत्री. या ठिकाणी बीजेपीच्या काही महिला कार्यकर्ते आहेत, शहराध्यक्ष. तुम्ही शहराध्यक्ष म्हणून काय सांगाल, कसं वातावरण आहे या ठिकाणी? शहरामध्ये तुम्ही फिरताय, कसं वातावरण आहे?
महायुती आहे म्हणल्यावर वातावरण हे चांगलंच असणार आहे. आज जवळजवळ वरती एवढे अ, पक्ष एकत्र होतात ते, तर मग आम्ही सर्व एकत्र झालेलोच आहे आणि त्याच्यात आज देवेंद्र फडणवीस स्वतः उपमुख्यमंत्री शिरूर शहरामध्ये येतात आहे येत आहे, तर वातावरण अजूनच चांगलं होणार आहे आणि आमचे आढळराव दादा हे शंभर टक्के खासदार बनणार आहे, हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
अ, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे की आता दादासाहेब इथे येत आहे, त्यामुळे भरभराटीने सभेला प्रोत्साहन भेटणार आहे आणि यावेळेस दादा हे निवडून येणार आहे. आढळराव दादा हे शंभर टक्के निवडून येणार आहे. त्याशिवाय फडणवीस साहेबांची सभा ही खूप मौल्यवान ठरणार आहे. त्यांचा आशीर्वाद हे चारसो पार नारासाठी सक्षम आहे आणि यंदा चारसो पार होणार आहे.
तुमचं नाव सांगा आणि तुमचं पद काय?
मी रीता जाधव, उपाध्यक्ष, शिरूर शहर जनता पार्टी.
ताई, तुमचं नाव सांगा ना, काय पद?
कल्प मी कल्पना पिल्ले, चिटणीस म्हणून माझं पद आहे इथं.
काय वाटतं, तुम्ही हे सगळ्या शहरामध्ये फिरताय, तर वातावरण कसं आहे नेमकं? अ, महायुतीच्या बाजूने एक, महाविकास आघाडीच्या बाजूने, तुमचं कसं आहे?
अ, वातावरण तर कसं अ, जेमतेमच आहे दोन्ही बाजूनी, पण मी सांगते की आढळरावांचं जे काही अ, म्हणजे अ, इथं येऊन तीन चार वेळेला येऊन गेलेत आणि काम करण्याची पद्धत पण छान आहे त्यांची आणि सर्वांना शेतकऱ्यांसाठी पण मदत केलेली आहे त्यांनी. त्याच्यामुळे मला वाटतंय की आढळराव पाटील कडून जास्त कल आहे.
तुमचं नाव सांगा.
सुजाता पाटील. आम्हाला मोदींच्या विचारांचे खासदार हवे होते, ते आम्हाला मिळालेत, म्हणून आम्ही पूर्ण सपोर्ट त्यांना करतोय. आमचा पूर्ण पाठिंबा त्यांच्याशीच आहे.
मी मीरा परदेशी. आम्हाला दादांसारखेच खासदार हवे ते, म्हणजे दादाच आले पाहिजेत आणि अं, महायुतीचाच विजय होणार आहे.